हाय एव्हरीवन, तर नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही बाहेर आलेलो होतो, आम्हाला घ्यायचे होते टॉप. तर बघा, इथं सेल लागलेलं होतं, तर आम्ही इथं या सेलमध्ये आलो. नंतर आम्ही खूप सारे टॉप बघितले, सिलेक्ट पण केले. नंतर सिलेक्ट पण केले, पण बघा प्रॉब्लेम असा आला, टॉप आवडलं पण होते. हे बघा, मरून कलरचं टॉप आवडले पण होते, पण जी माझी फ्रेंड होती ना, तिला डबल एक्सेल साईज हवी होती, म्हणजे एक्सेल साईज नव्हती येत त्यांना, तर त्यामुळे त्यांना एक्सेल साईज नव्हती येत, त्यामुळे डबल एक्सेल साईज पाहत होतं. तर आम्हाला या पूर्ण दुकानामध्ये आम्ही एक्सेल साईज काही डबल एक्सेल साईज मिळाली नाही, सर्व एक्सेल साईजचेच होते. तर खूप छान छान टॉप होते. नंतर आम्ही दुसऱ्या दुसऱ्या शॉपमध्ये गेलो आणि दुसऱ्या शॉपमध्ये पण बघितले. तर हे बघा, मरून कलरचं टॉप पण खूप छान होतं. त्यांना जीन्सवर घालायला पाहिजेत होते, त्यामुळे थोडे शॉर्टच होते आणि जास्त लाँग पण नव्हते पाहिजे. तर बघा, आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलो, इथे पण खूप सारे टॉप बघितले, पण तिथे पण काही डबल एक्सेल साईज आम्हाला मिळाली नव्हती. एक दोन होती, पण ते काही आवडले नाही. नंतर मग आम्ही आलो घरी. तर बघा, इथं आलो आम्ही यांच्या रूमवर. तर यांच्या रूमवर बघा, सारू किती मस्ती करत होता, खूप खेळत होता, खूप हसत होता. तर थोडा वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या गप्पा गोष्टी केल्या आणि लगेच त्यांनी मला थोडा वेळ बसून त्यांचे ड्रेस दाखवले. तर त्याआधी मी तुम्हाला त्यांचं किचन दाखवते. तर हे बघा त्यांचं किचन, हे बघा छोटंसं किचन आहे बघा. इथं मस्त भांड्यांची रॅक लावलेली आहे. तर चला, हे बघा भांडे वगैरे लावलेले आहेत. हे त्यांचं छोटंसं किचन आहे, हे रेंट आहे त्यांचं घर. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे समोरचं आहे. तर हे तीन रूम आहेत. तर बघा, आता मी तुम्हाला त्यांचं dress collection दाखवणार आहे. तर बघा, हे एक टॉप मी आणलेला आहे, म्हणजे मी दुकानातून विकत घेतलेला आहे. तर हे माझं टॉप आहे. तर बघा, आता मी तुम्हाला यांचं dress collection दाखवणार आहे. या सोनूचं dress collection बघा, त्याच्यामध्ये किती खूप सारे ड्रेस आहे. इकडे बघा, सारूची खूप मस्ती चालू होती त्या काकूसोबत आणि खूप गप्पा गोष्टी करत होते. तर हे बघा, हे माझं टॉप आहे. तर हे मी दुकानातून आजच विकत घेतले. तर हा बघा, हा त्यांचा एक टॉप पिंक कलरचा टॉप आहे. तर बघा, ते आज मला त्यांचं पूर्ण dress collection दाखवणार आहे. त्या बोलत होत्या माझ्याकडे खूप सारे ड्रेस आहे. तर हे बघा, हे पर्पल कलरचा ड्रेस आहे हा. याच्यावर मॅचिंग अशी चुस्ती आहे आणि ओढणी पण आहे. तर हा पर्पल कलरचा ड्रेस पण असा नवीनच आहे. तर चला अजून पुढं बघू आपण. तर हे रेड कलरचा हे रेड कलरचं एक टॉप आहे. हे बघा, त्यांनी ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. एवढं काही विशेष नाही आहे. नंतर हे आकाशी कलरचं टॉप बघा किती छान आहे. तर हे जॉकेटचं टॉप आहे. हे पण लाँग टाईप लाँग पॅटर्नमधूनच येते. तर हे टॉप आहे बघा, याच्यावरती जॉकेट आहे. हा पण त्यांचा एक ड्रेस आहे. आणि हा पर्पल कलरचा पल पर्पल कलर आणि व्हाईट कलरचा पण हा एक ड्रेस आहे. लॉंगमधूनच येते. नंतर हे बघा मेडी, हे बघा मेडी आहे त्याच्यावरचं टॉप. आणि हे बघा, हे टॉप बघा, हे थोडं ग्रीन कलरमधून येते, ग्रीन मेहंदी कलरमधून येते हे टॉप. बघा ड्रेसला किती घड्या पडलेल्या आहेत. आणि त्यांच्याकडे खूप सारे ड्रेस आहेत, तरी पण त्यांना टॉप घ्यायचं होतं. तर हे पण एक टॉप आहे. हे बघा वेगळंच आहे. त्यांच्याकडे खूप सारे ड्रेस आहे, तरी पण त्यांना जीन्सवर एक टॉप घ्यायचं होतं. तर हे लाँग टॉप आहे, त्यामुळे जीन्सवर येत नाही. तर हा लाँग पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण असं वर्क केलेलं, वर्कचं काम आहे याच्यावर. येल्लो कलरचा लाँग ड्रेस आहे हा. तर बघा पूर्ण असं डायमंड वगैरे आहेत. तर हा पण खूप दिवसांचा आहे, पण त्यांच्याकडे एवढे सारे कपडे असून त्या घालत पण नाही, पूर्ण असे ठेवून देतात. तर बघा आणखी बघा आणखी बघा खूप सारे कपडे आहेत. तर काही कपडे दाखवायचे बाकीच आहेत. तर थोडी मस्ती चालू होती सारूसोबत.
तर आता करत आहे ते घड्या. तर बघा, काही कपडे वरच्या बॅगेमध्ये आहेत, तर ते काढायला थोडी जड जाते. हे बघा, हा लॉंग पॅटर्न आहे, गोल्डन कलरचा लॉंग पॅटर्न आहे. हा पूर्ण वर्कचं काम केलेलं आहे, याच्यावर पूर्ण असे डायमंड वगैरे आहे. तर हा पूर्ण असा लॉंग पॅटर्न आहे. तर हा कुठं लग्नामध्ये, रिसेप्शनमध्ये वगैरे घातला जातो. कुठं जाण्यासाठी, त्याच्या व्यतिरिक्त घरी घालण्यासाठी आपण हा ड्रेस घालू शकत नाही, खूप जड आहे. त्यामुळे काही फंक्शन असलं त्यामुळेच तो त्यावेळेसच घालू शकतो. तर हे बघा, हे टॉप बघा, याच्यावर पूर्ण अशा खालच्या साईडला गौतम बुद्धाच्या मूर्तीचं काम केलेलं आहे, म्हणजे असे डिझाईन आहे. आणि हा बघा, तर बघा, याचा कलर मरून कलर आहे. वरती पण मस्त असं गौतम बुद्धाची पेंटिंग केलेली आहे. तर बाकी सगळा ड्रेस प्लेन आहे, फक्त बॉर्डरवर गौतम बुद्धाची पेंटिंग आहे आणि वरच्या वन वरच्या एक साईडला गौतम बुद्धाची पेंटिंग आहे. तर हे बघा, हे ग्रे कलरचं एक टॉप आहे. हे टॉप पण खूप छान आहे, मस्त असं घरी घालण्यासाठी, कुठं जाण्यासाठी, जास्त हेवी पण नाही. आणि हे बघा, ब्लॅक, व्हाईट, पिंक खूप सारे कलर मिक्स. हे पण एक टॉप आहे, हे बघू शकता तुम्ही. आणखी बघा, त्या आणखी त्या बॅगेमध्ये खूप सारे कपडे भरलेले आहेत, पण ते काढायला खूप जड जात होते, त्यामुळे ते काढले गेले नाही. आणि उंच, खूप उंच वर आहे ते सज्जावर. तर हे बघा, इकडे चालू होतं T V T V connect करायची होती मोबाईलसोबत, तर ते काही कनेक्ट होत नाही. ती कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.